बीडची घटनेनंतर तुमची काय प्रतिक्रिया त्याच्यावर आणि जे धनंजय मुंडे आहेत आणि पंकजा मुंडे आहेत त्यांच्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
त्यांच्यावरती प्रतिक्रिया म्हणजे त्यांच्यावरती बीडमधले जनता त्यांचा विश्वास उडालेला आहे, त्यांचा रोष यांच्याबद्दल सुरू झालेला आहे. बीड ही सन्माननीय गोपीनाथराव मुंडेंची कार्यभूमी, त्यांच्या ह्या पुढच्या वारसातली ही दोन मंडळी, कळलं की नाही? नुसतं मुलक मैदान करू, मैदान सभा घेऊन गुंड पोसून राजकारण जे करतात ते शोभादायक नाही आहे. गोपीनाथ मुंडे जे आहेत त्यांची एक वैचारिक बैठक होती, ते गृहमंत्री होते. त्यांच्या गृहमंत्री कालावधीमध्ये मी गृहराज्यमंत्री होतो. त्यांची कामकाजाची पद्धत मी जवळून बघितली. त्याचबरोबर त्यांची वैचारिक बैठक एवढी मजबूत होती, त्यांना वाल्मिक कराडसारखा कुठलाही गुंड जवळ ठेवण्याची गरज नव्हती. ते गृहमंत्री असताना गुन्हेगारी जगतावरती त्यांचा दरारा होता. त्यांनी जर मनात आणलं असतं तर 10-10 वाल्मिक कराड त्यांनी जमवू शकले असते, पण तसं काय केलं नाही. त्यामुळे आत्मसमर्पण म्हणतात किंवा त्यागपत्र म्हणतात, तो ह्या दोघांनी दिला पाहिजे, बहीण भावांनी. कारण जनता आता तुमच्यावरती रागावलेली आहे, तुमच्यावरचा विश्वास जनतेचा उडालेला आहे. मी 15 वर्ष मराठवाड्यामध्ये काम केलं, 600-650 गावामध्ये मी फिरलो संघटना बांधणीसाठी. त्यावेळीचं मराठवाड्यातलं समाज जीवन मी जवळून बघितलं, सामाजिक स्थिती जवळून बघितली. त्यावेळेला साळी, माळी, कोष्टी, वंजारी, धनगर, मराठा एक संघ राहत होते. त्या मराठवाड्यावरती रजाकाराचा जुलूम होता. त्या जुलमाने भयभीत झालेली जनता संरक्षण मिळावं म्हणून शिवसेनेकडे बघत होती. त्यावेळेला मी शिवसेनेचं काम करत होतो. आता तिकडचेच राज्यकर्ते खून खराबा करतात, खंडणी मागतात, दादागिरी करतात.
म्हणजे रजाकारांच्या काळात होरपळलेला मराठवाडा पुन्हा ह्या राजकीय लोकांच्या हातात त्यांच्याकडून सुद्धा आता होरपळत जात आहे. त्यामुळे हे बीडला, महाराष्ट्राला शोभादायक नाही. मराठवाड्याचा एकंदरीत मानसिकता, संतांची भूमी आहे ती, लोक श्रद्धाळू आहेत आणि त्या लोकांना अशा तऱ्हेने दुःख देण्याचं काम जर गुंड पोसून धनंजय मुंडे करत असतील आणि कळत न कळत पंकजा मुंडे करत असतील तर ह्या दोघांनी त्यागपत्र द्यावं, त्यांनी नैतिकतेने राजीनामा द्यावा, हाच शेवटी त्याच्यातला महत्त्वाचा उपाय आहे.